आता मी पीठ कालवून घेते मस्त असं.
आज बाणाचं पण मस्त बाकी तांदळाच्या पिठाचं घावणं चाललंय.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात, म्हणजे चवीला मस्त लागतं. जास्त पण नाही मीठ टाकलं मी त्यात, थोडंच टाकलं. तर आता मला बरीच बनवायला लागते ना.
आज धनगरी मटण ते संग मस्त बाकी हे तांदळाच्या पिठाचं घावणं.
आणि आम्हाला सवय आहे भाकरी खायची, बाजरीच्या ज्वारीच्या.
आज काय बाणाची कोकणी पद्धत आहे काय?
हा <laughs> थोडंसं त्याच्या मी आता झाकण कसं झालंय मापाचं नाही, त्याच्यामुळं असं परातच ठेवून घेते आता, कारण ते कोईल जरा ह्या परातीपासनं बारीक पडते आणि दुसऱ्या भांड्यापासनं मोठी पडते.
<laughs> खरं तर कोकणामध्ये इकडं तांदळाची भाकर, गव्हणं, भात हे जे संग mutton, मच्छी, वजडी हे असं हे कुठलं जेवण असतं कोकणातली खाद्य संस्कृती. आणि आपल्या गावाकडं तिकडं mutton, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर हे असं प्रत्येकाचा एक जेवणाचा आहार असतो. तर हे बाणायचं मस्त बाकी आज कोकण्या पद्धतीत चाललंय. तर हे अगदी तीन दगडाच्या चुलीवर मोकळ्या आकाशाखाली बनवायचं बाणायचं.
जर पीठ नाही ना हलवलं हे पाणी तर मग खाली बसतं आणि वर नुसतं पाणी तरंगतं. त्यामुळे टाकायच्या वेळेस असं चांगलं त्याला हलवणं घ्यायला लागतं या.
मला वाटतंय परत अशी जाय ना, अर्ध बसलं तर बसलं, असंच ठेव.
कारण ज्या ज्या भागामध्ये आपण जातो त्या त्या भागामध्ये आपण राहत असतो आणि तिकडली कला शिकवत असतो. तसंच बाणायचं ज्या भागामध्ये जाईल त्या भागातली banai चांगली माहिती घेत असते आणि मग मस्त बाकी असं काहीतरी आपले एक पदार्थ बनवती. तर मस्त बाकी चालले तर हे गवणं, याला गवणं म्हणायचं, गावणं म्हणायचं, आम्ही आता गवणंच म्हणतोय.
त्याला आहे ना, समजा आता आपल्याला एकाच बाजूने जर हे पाहिजे असलं ना तर वरण असं मस्त असं सुकून द्यायचं आणि लगेच गडी घालायची. दोन्ही बाजूने भाजायचं म्हणलं ना असं कडक होत्यात. खरं तर
कोकणामध्ये खरं तर नाचणीची भाकर, तांदळाची भाकर, भात, मच्छी, चिंबोऱ्याचं कालवण, विविध प्रकारचं मासं, हे असं इकडलं जेवणाचा आहार असतो. अगदी हे मस्त बाकी जाळीदार घावणी चुलीवरची तांदळाच्या पिठाची आज इथं मटणासंग खायची.
तर सगळी तयार करून झाल्यात आहे आता. चालली तयारी, आता घेतलंय mutton बनवायला.
तर अगदी मस्त बाकी mutton आणले अण्णांनी.
आता मी चांगलं धुवून घेतल्याच्या नंतर मटणाला या मी हळद मीठ चोळून घेणार आहे. थोडीशी कोथमीर त्याच्यावर टाकून घेणार. हे दालचिनीचं तुकडं करून घेतलं आहे आणि चक्री फुल दोन, त्या हिशोबाने जेवढं चक्री फुल घेतलंय त्याच्या हिशोबाने दालचिनी घेतली तर ती टाकून घेते आधी. तेव्हा ताड ताडलं की हे आलं आणि लसूण आहे.
आलं लसूण चांगलं व्हायचं तळून दिलं की कांदा टाकून घेते. थोडासा कांदा तळत आलाय आता, तर टमाटर टाकून घेणार आहे मी त्याच्यात. आता एक कांदा ना टमाटर चांगले मी लाल होऊन दे देणार आहे. तर ते तळस्तवर इकडं जरा आता या मटणाला हळद आणि मीठ लावून ठेवलेली आहे मी. हळद मीठ लावल्याच्या नंतर अगदी मटणाला मस्तच पाणी सुटलंय. तर आता ह्या वाटणात जे आहे ना, हे जे वाटण वाटलेलं आहे त्याच्यात मी बरंच साहित्य वाटून घेतलेलं आहे. कांदा आणि थोडीशी आपली हरभऱ्याची डाळ भाजून, थोडंसं धन भाजून आणि थोडंसं तीळ भाजून हे वाटून घेतलेलं आहे. तर ह्या मटणाला आता मी चोळून घेणार आहे अख्खं. आता कांदा तळस्तवर ह्याला लावून घेणार आहे, कारण आधी बी लावलं तरी जमतंय, पण तवर हळद मीठ मटणाला लावल्याच्या नंतर वाज थोड्या वेळ मी मुरून दिलं त्याच्यात आणि मग ह्यो वाटण सगळं आता तेला लावून घेते. आता हे जे आहे ना खोबरं आहे तो पण मस्त असा भाजून वाटलेला आहे मी, तो पण तेलात चोळून घेणार आहे. खरं तर आपण वेगळ्या पद्धतीत मटण केल्याच्या नंतर त्याला वेगळी चव असते. तर हे असं म्हणजे खरं आपल्या धनगर वाड्यावलं मटण ह्याला म्हणायचं. हे वाटण आधी वाटून त्याला चोळून कच्च्या मटणाला घेतलेलं. आता मस्त असं सगळं मी त्याला वाटण वाटून घेतलं. तर इकडं कांदा बी चांगला तळतोय. तळल्याच्या नंतर पूर्ण पाका आपला तळून झाला की वास सुटतो त्याला. वास सुटल्याच्या नंतरच तळला म्हणते म्हणायचं. तर आता मी mutton टाकून घेते.
आता हे जे आहे तो गरम मसाला आहे तो आता टाकून घेते त्याच्यात. आणि आपला घरचा मसाला, तर घरचा घरचा मसाला म्हणजे मी आपल्या तिख तिखटा प्रमाण घेतला या. आणि गरम मसाला आहे तो दीड चमचे. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. आता मस्त असं mutton शिजतं या. तर अगदी त्याच्यात जरा मी आता पाणी ओतून घेते गरम वर ठेवलेलं. त्याला अंगचं पण पाणी सुटलं होतं. गरम पाणी ओतल्याच्या नंतर लगेच उकळी येते याच. जरा शिजलंय का बघते. शिजलं, कारण त्याला जाळ भरपूर लावला आणि वर पाणी ठेवल्याच्या नंतर आत पाणी सुटतं. त्याच्या आतल्या अंगच्या पाण्यावरच मस्त असं mutton शिजलं. आणि मग आता मी पाणी ओतून घेतलं त्याच्यात. तर थोडंसं आता शिजस्तोवर एक पाच मिनटं ठेवणार आहे चुलीवर आणि खाली उतरून घेणार आहे. जरा झाकण ठेवून पाच मिनटं शिजून देणार आहे.
उरकलं का अर्चना सगळं काम?
उरकलं की.
होय. तर आज वाडा पण मागच्या तळावनं ह्या तळावर आलाय पुढच्या शेतामध्ये. आणि मग इथं आल्याच्यानंतर सगळं आपल्या महिलांना पाणी पण लांबून आणावं लागलं. पाणी कुठून आणलंय मग? काय
पाणी पण लांबून आणलं, तळावूनच आणलं.
तळावूनच आणलंय म्हणा इकडं. <laughs> तिकडं पाण्याची सोय होती, पण आता ह्या शेतकऱ्याच्या इकडं आपल्याला बसायची ऑर्डर होती. आणि मग त्याला एकदा शब्द दिल्यावर आपल्याला ते शब्द पाळावा लागतोय.
मस्तच अगदी mutton शिजलंय. आता खाली उतरून घेणार आहे.
आता जरा कोथमीर टाकून घेते वरनं आणि झाकण ठेवून घेते. पुरं धनगरी पद्धतीत बनवलंय.
<laughs> पण त्या संग इथं आज गाऊन तांदळाच्या पिठाचं.
काय तुला
तर आता मस्त बाकी बसायचे जेवायला. तर चाललंय बाणायचं वाढायचं.
अण्णा
तर banai लिंबू कांदा पण घेतलाय कापून.
धरावं तुम्हाला कांदा
तर आता
सागाला माझ्या एक द्या. हे पोर माझं कामाचं आहे.
बसतोय आम्ही जेवायला.
अण्णा दुसरं लिंबू आहे त्यात घेतलं होय.
नाही घेतलं की पिळलंय ना.
हा
घेतलं लिंबू तुम्ही सागर?
बसा
हा नको ना,
बसा म्हणलं.
बसा.
एकच नंबर झाली आज भाजी, गहून आणि mutton.
कसं काय कसं आज mutton गहू ना
हं? एक नंबर आहे.
काय सागर कसं काय लागतंय आजचं कोरड्याचं कसं काय? हं
मला हे लय आवडते.
हे लय आवडतं वाटतं सागर.
त्याला ते लय आवडतंय का? त्याला गावनं लय आवडतंय.
गाव आवडतंय का तुला? कसं काय आजचं कोरड्याची?
एकच नंबर,
वाय अर्चना गाव कशी काय झाली ती?
मस्त झालं, मस्त.
हा
लयच भारी लागतं त्या ह्याच्याबरोबर मटणासोबत.
सागर जेवला का रे?
वय थोडा भात हो.
हा
पोटभर?
सागर पण कडे जेवण मस्त बाकी बसलाय आता.
भात बाई वाडा वाद भात त्यांना लावायचं.
हम्म.